पाळीव प्राणी हे केवळ प्राणी नसतात, ते घरातील सदस्य बनत जातात. आपण त्यांच्यावर जितका जीव लावल तितकेच प्रेम ते आपल्यावर करत असतात. आपण त्यांना लाडाने घरी आणतो, त्यांच्यासोबत फोटो काढतो, सोशल मीडियावरती पोस्ट करतो, पण जिथे खरी जबाबदारी सुरू होते तिथे अनेक जण मागे सरतात. त्यांची देखभाल असो किंवा त्यांचं खाणंपिणं असो किंवा स्वच्छता असो, औषध पाणी असो, या सगळ्यात जराही अडचण आली की काही लोक इतके निर्दयपणे वागतात की त्यांच्या वागण्याने मानवतेलाच काळीमा फासला जातो. अशीच एक घटना घडलेली आहे जी पाहिल्यानंतर मात्र डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. एका व्यक्तीनं आपल्या पाळीव श्वानाला निर्दयतेच्या कळसात नेत रस्त्यावर सोडून दिलं. त्यानं गाडीतून असं काय कृत्य केलं, त्या बिचाऱ्या श्वानाला काही न कळता गाडीच्या मागे तो 2 किलोमीटर धावत सुटला होता. का तर त्याच्या मते त्याचा मालक त्याला नेत आहे, पण त्याला काय माहिती आहे की ज्याच्यावर त्यानं प्रेम केलं आहे, त्याच्यावर त्यानं विश्वास टाकलेला आहे, त्यानेच त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे. या प्रसंगाचा व्हिडिओ the विडित शर्मा या एक्स अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला असून, कृपया आपण माणसं आहोत, आपल्याला हे शोभत नाही असं या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेले आहे. हे दृश्य पाहून अनेक नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. एका दृश्य म्हटलंय, ज्यानं अजून जग पाहिलं नाही त्याला या क्रूर जगात एकटे टाकून दिलं, आता तो बिचारा एकटाच लढेल. पण यातून आपण काय शिकतो? पाळीव प्राणी केवळ करमणुकीची वस्तू नसून ती जिवंत जीव आहे. त्यांना प्रेम, काळजी आणि जबाबदारीची गरज असते. आपण एक पाऊल पुढे टाकलं तर हजारो श्वान, मांजरी आणि इतर प्राण्यांचं आयुष्य उजळू शकतं. प्रेम करा, फक्त फोटोसाठी नाही, आयुष्यभरासाठी करा. जबाबदारी जर निभवता येत नसेल तर कृपया कुणाचं आयुष्य तरी बिघडवू नका. प्रत्येक प्राणी प्रेमाचा हकदार असतोय आणि मानव म्हणून आपली खरी ओळख हीच आहे, आपल्या संवेदनेत दडलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा. त्या व्यक्तीने केलेले कृत्य तुम्हाला कसं वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.